मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयाला राज्यसभा खासदार नितीन काका पाटील यांनी दिली भेट. फलटण येथील मराठा क्रांती मोर्चाच्या मध्यवर्ती कार्यालयाला राज्यसभेचे खासदार नितीन काका पाटील व फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार सचिनदादा पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांच्या वतीने त्यांना मराठा क्रांती मोर्चाच्या कार्यालयातून सुरू असलेल्या कामकाजाबाबत माहिती देण्यात आली. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तालुकास्तरीय अद्ययावत कार्यालय बघून नितीन काकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जे भवन उभारण्यात आले आहे त्या भवनच्या कामासाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणी यावेळी मराठा समन्वयकाच्या वतीने करण्यात आली. त्याला नितीन काकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
हे आमच्या कार्यालयाला सदिच्छा भेट म्हणून इथे भेट द्यायला आले. प्रथमतः मी त्यांचे स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत फलटण तालुक्याचे लोकप्रिय आमदार सचिन पाटील हे सुद्धा आमच्या कार्यालयाला भेट द्यायला आले. आम्ही विनंती केली मागे आपल्याला त्यावेळेस आणि आपण आमच्या कार्यालयाला भेट दिली. हा कार्यालय म्हणजे मराठा समाजाचा, हा नुसतं मराठा समाजासाठी कार्य होत नाही. इथं सर्व धर्म समभाव या व्याख्येला जोडून मराठा समाज, मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून आपण कार्यरत असतो. येणाऱ्या सर्व ज्या काही अडचणी असतात इतर बहुजन समाजाच्या म्हणा, तुमच्या मायनॉरिटीच्या काय असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेळोवेळी काय त्यांची गरज असेल, त्यांनी आम्हाला आवाज दिला तर आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून त्यांच्याही संकटासमयी आम्ही धावून जाण्यासाठी ह्या कार्यालयाची निर्मिती केलेली आहे. <clears throat> या कार्यालयाचं विशेष महत्त्व असं आहे काका की आम्ही आता एक साधारण 5000 स्क्वेअर फीटचा एक हॉल आम्ही आता प्रशस्त हॉल असा आम्ही बांधायला शुभारंभ केलेला आहे. तो आता स्लॅब लेवलला आलेला आहे. त्याचा मानस आमचा असा आहे की जे काही विविध समाजातली घटक आहेत, जे वंचित आहेत, दुर्बल आहेत, त्यांच्यासाठी तिथं आपण अभ्यासिका किमान 1000 विद्यार्थ्यांची आपण तिथं अभ्यासिका निर्माण करायचा विचार केलेला आहे. तो संकल्प आम्ही घेतलेला आहे, त्याचं कामही आता चालू आहे. त्याच्या माध्यमातून आणखी आम्ही खाली एक सांस्कृतिक हॉल करतोय, साधारण 12,000 स्क्वेअर फीटचा तो हॉल आहे आणि त्याच्यावर आम्ही रेसिडेन्ससाठी त्या जे काही गरजू विद्यार्थी आहेत ग्रामीण भागात येणारे सर्व धर्माचे, म्हणजे बहुजन समाजाचे असतील, अल्पसंख्याक समाजाचे असतील, बौद्ध समाजाचे असतील, त्यांना आम्ही शक्यतो होईल एवढा मेंटेनन्स सोडला तर आम्ही फ्री ऑफ कॉस्ट त्यांना ह्या सगळ्या गोष्टी प्रोव्हाइड करायसाठी फलटण तालुका मराठा क्रांती मोर्चा मध्यवर्ती कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही कार्यरत आहोत. एवढे आमच्या कार्यालयात बरेचसे काम आम्ही वर्षभर आमचे प्रोग्राम चालू असतात. या वर्षीची आम्ही एक दिनदर्शिका सुद्धा काढली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर.